शुभ सकाळ मंडळी, सकाळचे 7 वाजलेत. सोबत ऋषी आहे. आपण आज ऋषीच्या घरी स्टे केला होता आणि आता येऊन पोहोचलो आपण अजिंक्य ताऱ्यावरती. तर चला आता अजिंक्य ताऱ्याविषयीची माहिती घेऊया. सकाळी सकाळी लवकर आल्यामुळे काही गर्दी नाही आहे इथं. आतमध्ये जाऊया. हे तुम्हाला दिसेल एक भला मोठा असा आवाढव्य दरवाजा आणि इथून जायची एंट्री. इथं काही चार्जेस तर नाही सकाळी सकाळी आपण आल्यामुळे.
साताराचा किल्ला म्हणजेच मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली राजगड, मग रायगड, जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. साताराचा किल्ला हा शिलाहार वंशीय भोज दुसरा राजा याने बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. 1580 मध्ये पहिली आदिलशहाची पत्नी चांदबिबी याच कैदेत होती. स्वराज्याचा विस्तार करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673 मध्ये हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. या किल्ल्यावर छत्रपती शिवराय 2 महिने आजारी होते, त्यावेळेस त्यांनी विश्रांती घेतली असे इथं आपल्याला आढळून येतं. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेबाने या किल्ल्याला वेढा घातला. या किल्ल्याचे किल्लेदार होते त्यावेळेस प्रयागचे प्रभू. तब्बल 4.5 महिने किल्लेदारांनी हा किल्ला लढवला, परंतु रसद व दारुगोळा संपल्यामुळे हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन करण्यात आला.
महाराणी ताराराणी साहेब यांच्या सैन्याने परत मुघलांशी युद्ध करून हा किल्ला ताब्यात घेतला. मग छत्रपती शंभू महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांची सुटका झाल्यानंतर त्यांचा राज्याभिषेक याच किल्ल्यावरती करण्यात आला.
सकाळी लवकर आल्यामुळे ना अजून तर काही सूर्यदेवता दिसले नाहीत, पण सातारा सिटी सगळा धुक्यात हरवलेलं दिसतंय आपल्याला. इकडे तर मोकार थंड आहे. तिकडं दिसायला लागलं आता थोडंसं नाही का तांबडं फुटल्यासारखं. आता अजून थोडंसं वरती गेल्यानंतर आपल्याला दिसेल सूर्यदेवतेचं दर्शन.
तुम्ही साताऱ्यात आलात तर बस स्टॉपपासून तुम्हाला वडाप रिक्षा वगैरे भेटतील किंवा काळी पिवळी. आपण तर ऋषीच्या घरी आलो तर ऋषींना आपण ऋषीच्या बाईकवर आलो. आता गडाच्या पायथ्यापर्यंत जायला डायरेक्ट कॉन्क्रीटचा रस्ता महाराजांनी बनवलेला आहे, त्याच्यामुळं जास्त काही त्रास होत नाही जाण्यासाठी, लवकर पोहोचताय तुम्ही तिथपर्यंत. महाराणी ताराराणी साहेब यांच्या इथंच वाडा आहे आणि इथंच त्यांच्या स्मृतिफलकाचा एक मोठा बोर्ड असा लागलेला आपल्याला निदर्शनास येतो. इथे बाजूला लागूनच आपल्याला महादेवाचे पिंड दिसते आणि त्याच्याच बाजूला एक हनुमानाचं मंदिर लागतं एक सुंदर असं. तर चला आतमध्ये जाऊया आणि हनुमानरायाचं दर्शन घेऊया. सकाळी ना आपण गडावर लवकरच आलो होतो, कारण आज सुट्टीच्या दिवसात तर जास्त गर्दी असणार हे आपल्याला माहीत होतं. पण सकाळी आपण इतक्या लवकर आलो होतो तर कोणच नव्हतं. तर इथं हे मंदिर बंदच आहे आणि हे आहे उत्तराभिमुख हनुमान मंदिर, म्हणजे उत्तर दिशेला तोंड करून असलेलं हे हनुमानरायाचं मंदिर आहे गडावर असणारं. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे लहान मुलांच्या शाळाच्या ज्या सहली असतात त्या गड किल्ल्यावर भेट देत आहेत. तर ही मुलं दिसत आहेत तुम्हाला, ही साताऱ्याच्या शाळेतील सहल आहे, इथं आलेला आहे. आणि हा जो रस्ता आहे हा सरळ रस्ता जो ताराराणी साहेब यांच्या महालाकडे जातो, म्हणजे राजवाड्याकडे.
साताऱ्याचं आकाशवाणी केंद्र आहे, प्रसार भारती 101 103.1 मेगाहर्ट्झ. इथून रेडिओचं सगळं कामकाज चालतं. आतमध्ये आपल्याला काही एंट्री नाही, CCTV वगैरे लागलेलं आहे.
इथून थोडंसं पुढं चालत आलं की आपल्याला असा मोठा बोर्ड लागतो. इथंच मंगळाई देवीचं मंदिर पण आहे बाजूला. आणि समोर जो दिसतोय तुम्हाला हा ताराराणी साहेबांचा वाडा आहे. हा वाडा तर खूप मोठा आहे, पण इथं आता थोडेसे झाडे वगैरे वाढले आतमध्ये, पडलेला अवस्थेत आहे. आणि हा वाडा म्हणजे 3 मजली वाडा आहे. याच्या आपल्याला आता आतमध्ये मी ज्यावेळेस शिरेल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो याच्यामध्ये कसं.
आतमध्ये आलं की आपल्याला वाड्याचे असे अवशेष दिसत आहे. समोर बघता तुम्ही तीन मजली दिसते आणि बाजूला सगळं गवत वगैरे वाढलेलं आहे, कारण 17व्या शतकानंतर परत विटाचंच बांधकाम दिसतंय पूर्णतः. जेव्हा छत्रपती शिवराय होते त्यावेळेस पूर्ण दगडांचे बांधकाम दिसायचे. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर ज्यावेळेस शाहू महाराज म्हणजे शंभू महाराजांचे पुत्र राज्याभिषेक होऊन आले त्यावेळेस त्यांनी इथे त्यांची राजधानी सातारा निर्माण केली आणि इथं हा असणारा महाराणी तारा राणी साहेब यांचा वाडा. इथं आपल्याला जुने अवशेष आढळून येतात, जसं की इथं तुम्हाला लोखंडाची कडी दिसत असेल. या कडीला घोडं बांधायचं का दोरी बांधून घोडं थोड्या वेळ कामासाठी थांबवू शकतात असं इथं आपल्याला निदर्शनास येतं. राजवाड्यापासून थोडंसं अंतर काही चालत आलं की आपल्याला इथं एक मंदिर दिसतं. आतमध्ये महादेवाची पिंडी आहे. तर चला तुम्हाला आतमध्ये पिंडी आहे त्याचं दर्शन घडवितो. महादेवाचं दर्शन करून झालं की आपण थोडंसं पुढं आलो. पुढं आलं की आपल्याला दोन तलाव लागतात. याच्यामध्ये राईट साईडला एक हा तलाव दिसतोय तुम्हाला. आता ह्याच्यात पाणी नाही जास्त, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि बाष्पीभवनामुळे पाणी थोडंसं आटलेलं आहे. आणि इथून थोडंसं अजून लेफ्ट साईडला गेलं की इथं अजून एक तुम्हाला असंच पाण्याचं तळ. इथं आपल्याला नंदीची मूर्ती दिसते आणि हा समोर असणारा जलाशय म्हणजे गडावरती पाणी साचवण्याचे हा एक ठिकाण आहे.
सातारा हे थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे समोर आपल्याला जास्त काही दिसत नाही. शहराचा परिसर सगळीकडे धुकं दिसते आपल्याला. बघा तुम्ही आता कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जास्त दूरवर तर काय दिसत नाही आपल्याला. इकडं दिसतंय की सूर्यदेवता दर्शन देईल असं वाटतंय आणि इकडे बघितलं की फक्त आणि फक्त नुसतं धुकं दिसतंय. म्हणजे सातारा शहर अख्खं धुक्यात हरवलेलं असा नजारा आपल्याला बघायला भेटतोय. आता इथेच आपल्याला अजिंक्यतारा असा मोठा होर्डिंग जे आहे ते केलेले आहे, ते इथं आपल्याला दिसत आहे. तिथं तुम्ही येऊन फोटो व्हिडिओ चांगल्या प्रकारे काढू शकता. सकाळी सकाळी एक नंबर दृश्य असतं, जास्त गर्दी नसते आणि सूर्याचं दर्शन पण आपल्याला खूप सुंदर असं होतं. तर इथं आपण फोटो व्हिडिओ काढले आणि आता इथून आपण जाऊया दक्षिण दरवाजाकडे. म्हणजे अजिंक्य ताऱ्यावरती आल्यानंतर सर्रास म्हणजे 90% लोकांना तर दक्षिण दरवाजा माहीत नाही, कारण जास्त तिकडं वर्दळ नाही आणि फक्त जास्त झाडे वगैरे असल्यामुळे तिकडे कोणी जात नाही. तर सकाळ सकाळ आपल्याला सूर्यदेवांनी दर्शन दिलं, मग इथून आपण दर्शन घेऊन आपण निघालो परत दक्षिण दरवाजाकडे. मित्रांनो तुम्ही बघताय हा आहे दक्षिण दरवाजाचा दृश्य. इकडं जास्त लोक येत नाहीत कारण हा शेवटचा म्हणजे पॉईंट समजला जातो. कारण इकडून पुढे थोडंसं गेलं की कुठं रस्ता नसतोय. इथून सरळ आपण डायरेक्ट महाकाली जाऊन एक पुढे एक जाऊन मंदिर लागतं, त्या मंदिराकडे जातो. आणि तुम्ही बघताय हे आहे दक्षिण दरवाजा. याची साधारणतः नवीनच बांधला असं आपल्याला दिसतंय, कारण हा त्याची रचना जी आहे ते दरवाजे आहे ते लोखंडी आहेत दोन्ही दरवाजे. तुम्ही बघता याचे असे मोठे खिळे लावलेले आहेत आणि असं चिन्ह वगैरे. आणि खालून याच्यामध्ये जसं मोठं पहिलं गेट आहे त्याला जसं एंट्री आहे जायची तशी इथं पण सेम तशीच एंट्री केलेली आहे. दक्षिण दरवाजापासून पुढं आलं की थोडंसं आपल्याला एक परत एक मूर्ती लागते शंकराची. बाहेर नंदीची मूर्ती दिसते आणि आतमध्ये प्रशस्त असं हे मंदिर आहे आणि त्याच्या आतमध्ये शंकराची आपल्याला पिंडी निदर्शनास येते. तर इथं एक भाविक आहेत, ते मनोभावे पूजा करतायत. आपण सकाळी लवकर आलेलो आहे एकदम.
इथं मित्रांनो आपल्याला दिसतं हे चुन्याचा जुना नाही का गहाणा असायचा इथं. हे आता इथं सगळं गवत वगैरे वाढल्यामुळे काही जास्त दिसत नाही, पण आपल्याला लगेच समजलं की हा चुन्याचा गहाणाचा इथं परिसर आहे. अजिंक्य ताऱ्यावरती ना खूप असे अवशेष आहेत जे अजून कोणाला माहीत नसेल, कारण इथं खूप झाडे वगैरे वाढलेली आहे सगळीकडे. आपण आता येऊन पोहोचलोय राजवाड्यापाशी. इथं सध्या तर कोण राहत नाही, पण हे तुम्ही बघू शकताय, हे तुम्हाला इथं दिसेल. आणि त्याच्याच पाठीमागे इथं चौपाटी आहे. चला तर आता आपण सकाळ तर इकडे तिकडे हिंडत आहे, काहीतरी खाऊया म्हटलं. तर आता बघू काय काय भेटतं इथं. तुम्ही येताय तर इथं तुम्हाला भरपूर खायला भेटेल, काय पण फालुदा वगैरे.
Hi guys.
तिथं खूप मोठी चौपाटी आहे मित्रांनो, तुम्हाला काय पण पाहिजे. हा हा चालू आहे, चालू आहे, आज आहे का इथं तुम्हाला विशिष्ट प्रकारच्या पावभाजी, चायनीज, पावभाजी, वडापाव, कांदे भजी, सगळं सगळं काही पण भेटेल. हे स्पेशल इथं खाऊ गल्लीच आहे. तर तुम्ही इथं कधी येताय तर तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही ट्राय करू शकता. आता आपण बघतोय काय खायचं ते, मसाला डोसा, उत्तप्पा, आईस्क्रीम, वडापाव गरम गरम. त्यांना आता आपण खाणार आहे फालुदा. तर दादा बघा फालुदा बनवतोय. हो अच्छा दादा चांगलं बनवा, हो. बनवतोय एक नंबर, एकदम क्वालिटी बनवणार आहे दादा. सब्जा
नहीं भाई, नहीं ना अभी. नहीं नहीं, अंदर गया अभी.
कुल्फी कोणती साताऱ्यात स्पेशल बघितलं मी आजपर्यंत कुल्फी टाकताना, आतापर्यंत कुठं कुल्फी टाकत नाही फालुदामध्ये. सातारची स्पेशल आहे मस्त फालुदा.
अजून थोडी थोडी आईस्क्रीम टाकतो, कडक बनवतो. अशा प्रकारे आपला कडक फालुदा साताऱ्याचा स्पेशल तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर चला आता याच्यावर ताव मारू. ऋषी, किती रुपयाला दादा हा?
80 रुपये.
80 रुपयाला एक आहे, थोडं महाग आहे. अच्छा, दोन्हीचे 80 रुपये म्हणजे 40 रुपयाला फक्त का? पुण्यात तर एक हाफच 40 रुपयाला भेटतो. पुण्याच्या तुलनेनं सातारा खूप चांगलं आहे खायला प्यायला सगळ्या गोष्टीला. तर तुम्ही कधी येताय तर तुम्ही इकडं नक्की या आणि या स्थळाला भेट द्या. तर चला आता याला खाऊन घेऊया आपण. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेल्या अशा एका सबस्क्रायबरमुळं मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा भेटते. तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.